विदर्भ किचनमध्ये स्वागत आहे तुम्हा सर्वांचे. तर दुपारचे चार वाजलेले आहे आणि दोन दिवसा मिळून हा व्हिडिओ आहे. तर इथे हे आप्याचं बारीक केलेलं आहे आणि हे मिक्सरचं पॉटची जी भिंगरी आहे ती फिरतच नव्हती. मग प्रॉब्लेमच आला असता, म्हटलं आता काय करायचं, कारण दुसरं छोटं होतं त्यामध्ये इतकं बारीक करता येत नव्हतं. तरीसुद्धा मी त्यामध्ये ते थोडं टाकून बघितलं फिरते की काय म्हणून, मग ते व्यवस्थित झालं, कारण ते बरेच दिवसानंतर वापरलं त्याच्यामुळे असेल कदाचित. तर इथे आप्याचं हे सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे, म्हणजे रात्रभर ते छान फॉर्मॅट होईल. आणि हे मी गॅसच्या बाजूलाच ठेवणार आहे, जेणेकरून थोडी उष्णता मिळेल आणि ते लवकर फॉर्मॅट होईल, कारण थंडीमध्ये तर होत नाहीच ते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडा लेट बघायला मिळेल, कारण रोजचा जो टायमिंग असते तर त्याच्या अर्धा एक तास थोडं लेट होईल. आणि त्यातल्या त्यात काय आहे की थोडं कामामुळे व्हिडिओ अपलोड करण्यामध्ये वेळ झालेला आहे. त्यानंतर इथे चहा ठेवलेला आहे एकीकडे. आता साडेचार होत आलेले आहे आणि या रूममध्ये या टायमाला थोडं असं अंधुकच असतं. तर त्यानंतर इथे संध्याकाळी हे जो कांदा मसाला आणलेला होता तो या डब्यामध्ये काढून घेत आहे, कारण मग ते काढून ठेवलं तर बरं राहतं आणि पॅकेटमध्ये ठेवलं तर ते लक्षात येत नाही. आणि हे कसं निवांत वेळेमध्येच करते मी, कुठलं काही भरायचं असलं तर. ऐनवेळी संपलं की मग खूप जे घाई गडबड होत असते, त्याच्यामुळे ते आधीच भरून ठेवते. आणि वाचलेला मसाला मसाल्याच्या डब्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. आणि हा कांदा लसूण मसाला रोजच्या भाजीत जरी टाकला तरी छान होतो, एकदम काही खूप असा मसाला नाही याच्यामध्ये, मीडियम याच्यामध्ये आहे तो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ हा. तर इथे परत चहा करत आहे सकाळची. तर इथे नेहमीप्रमाणे काळी चहा. आणि आता ही काळ्या चहाची इतकी सवय झाली, दुधाची चहा जरी घेतली ना तरी इच्छाच होत नाही पिण्याची आणि नकोशीच वाटते ती चहा. आधी तर खूप दुधाची चहा घ्यायची मी, पण आता ती अजिबात मला आवडत नाही. आणि बघू शकता फ्रीजमध्ये आता भाजीपाला संपत आलेला आहे. आता फक्त पालक राहिलेली आहे, कारण पालक एवढी आणलेली होती की ती दोन आणखी दोन भाज्या होतील त्याच्या, एकदा मी केलेली होती तर ती आज संपवणार. आणि कसं पालेभाज्या जास्त दिवस ठेवू शकत नाही फ्रीजमध्ये, आणि त्या ताज्याच बऱ्या होतात हिवाळ्याच्या, आणून ठेवलेल्या नको वाटते. त्यानंतर इथे नाश्त्याची तयारी, तर आप्पे करायचे होते तर त्यासाठी इथे खोबऱ्याची चटणी. तर खोबरं फोडलेलं होतं, ओलं नारळ होतं ते, तर त्याचे छान बारीक असे कट करून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये मी जी आपली पोह्यामध्ये सॉरी चिवड्यामध्ये जो डाळवा टाकतो त्याला फुटाण्याची डाळ म्हणतात ते, ते टाकणार आहे दोन चम्मच, म्हणजे छान होते चटणी. आणि दही, दही नसेल तर लिंबू. आणि आमच्याकडे ही खोबऱ्याची चटणी सर्वांना आवडते. तर यामध्ये कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या, जिरं आणि ही फुटाण्याची डाळ साधारणतः एक ते दीड चम्मच, चम्मच मोठा आहे. आणि नंतर यामध्ये दही थोडं बारीक केल्यानंतर मी दही टाकणार आहे, थोडी साखर, जिरं आणि चवीनुसार मीठ. आणि ही चटणी छान होती. आधी शेंगदाण्याची करायची मी, पण आता ही चटणी सर्वांना आवडायला लागली, त्यामुळे मग आता हीच करत असते. ओलं नारळ तर सहसा असतेच माझ्याकडे, कारण महिन्यातून एकदा तरी आम्ही पौर्णिमेनिमित्त विड्यासाठी आणत असतो.
त्यानंतर एकीकडे चहा झालेला आहे, चहा गाळून घेतला आणि इथे चटणी तयार आहे. आता याला तडका द्यायचा होता, तर तडका कढीपत्ता आणि मोहरी हिंगाचा देत असते. हिंग पण नव्हता आणि कढीपत्ता पण नव्हता, तर ते इथे मी मोहरी आणि लाल सुक्या मिरच्या वापरलेल्या आहे. मग आता याचाच तडका देणार. कढीपत्ता आणि हिंग असलं तर छान होते. तर आता जे अवेलेबल आहे त्याच्यामध्येच ती चटणी करणार आणि थोडी पातळसरच केली चटणी मी, जेणेकरून आप्यासोबत खायला बरी होते. आणि जास्त घट्ट काही केली नाही, मीडियममध्ये केलेली आहे. आणि त्यानंतर इथे आप्याचं बॅटर छान फुललेलं आहे, ते मी गॅसजवळ ठेवलं त्याच्यामुळे. आणि यामध्ये आता दोन हिरव्या मिरच्या, कांदा बारीक चिरून आणि कोथिंबीर, मीठ हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. टोमॅटो वापरलेला नाही, दरवेळेस वापर वापरते पण आता यावेळेस काही वापरला नाही. आणि आता साडेनऊ वाजलेले आहे आणि हे आप्पे करता करताच माझा अर्धा पाऊण तास जाईल, कारण दोन तीन वेळा ते करावेच लागतात, भांड्यामध्ये लक्ष ठेवावे लागतात, त्यामुळे बाकी कामं राहतात. तर इथे आप्पे पात्र छान गरम झालेलं आहे, थोडं तेल टाकलं आणि इथे आप्पे करायला घेतले. आणि आप्पे होईपर्यंत तोपर्यंत बाकीचे कामं करणार, म्हणजे दुसरं तरी काम होऊन जाईल, कारण भांडे तर घासू शकत नाही, मग इकडे दहा वेळा उठून यावं लागतं. नंतर करायचं होतं आवळ्याचं लोणचं, तर इथे आवळे धुवून घेतलेले आहे. यातील एक दोन आवळे खराब आहे, म्हणजे डागच आहे त्याला, ते वापरणार नाही. धुवून आता हे उन्हामध्ये दोन ते तीन तास सुकत ठेवते, म्हणजे जेणेकरून त्यातलं सगळं पाणी निघून जाईल आणि नंतर पुसून आवळे करायला घेणार. तर आवळ्याचं लोणचं एक किलोचे आवळे आहेत ते, तर दोन दिवस झाले आवळे आणून, तर म्हटलं चला आज करून घेऊया. त्यानंतर इथे आप्पे छान फुललेले आहे आणि मस्त झालेले आहे. तर हे मी मुलीला काढून देत आहे चटणी आणि आप्पे. आणि सकाळी सकाळी हे गरम आप्पेच छान वाटतात, थंड झाले की ते खायला नको वाटतात, थोडे असे मग वातट वाटतात, त्याच्यामुळे इथे गरमच करत असते मी. आणि बाकीचं बॅटर ठेवते, नंतर लागलं तर दुपारी करून देते. त्यानंतर इथे दुपारची सर्व कामे आटोपली आणि आवळे उन्हामध्ये सुकत ठेवले होते, छान सुकलेले आहे, तरीसुद्धा एकदा कापडाने पुसून घेते आणि त्यानंतर हे बारीक चाकूने कट करणार आहे. आणि मी हे कच्च्याच आवळ्याचं लोणचं करते, वाफवून करत नाही, तर ते तुमच्याशी आता थोडक्यात शेअर करते आहे. आणि हे आवळ्याचं लोणचं खूप गुणकारी असते आणि हे तर बाराही महिने आपल्याकडे स्टोअर करून ठेवायलाच पाहिजे, कारण बरेच जण कच्चे आवळे खात नाही, तर असं लोणचं वगैरे असलं तर हे बारा महिने टिकतं. किंवा आवळ्याचं सरबत, आवळा कँडी असं जर करून ठेवलं सीझनमध्ये तर ते आपल्याला बारा महिने पुरतं. आता एनी टाईम तर आवळे मिळत नाही, ते सीझनमध्येच मिळतात. तर चाकूने आवळ्याला ज्या अशा रेषा असतात त्यावरच असा काप करून घेतलेला आहे, म्हणजे व्यवस्थित त्याचे छान असे काप निघतात. अशा पद्धतीने कट केले की छान फोळी निघतात आणि ज्यावर रेषा आहे त्यावरच कट करायचं, म्हणजे मग जास्त हे होत नाही आणि लवकर पण होतं. आणि पावशी तर मी वापरत नाही, मला आता याच्यानेच सवय आहे चाकूनी, तर पावशी किंवा वेळी म्हणतात त्याला, ते वापरत नाही मी. तर अशा पद्धतीने बारीक फोळी करून घेतलेले आहे आणि परत त्याचे दोन तुकडे करणार आहे, कारण मोठे होते आवळे त्याच्यामुळे मग फोळी पण मोठा झालेल्या आहे. आणि यातील हे दोन तीन थोडे डाग आहेत तर त्या मी वापरणार नाही. तर आवळ्याचं लोणचं करायला काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे.
तर इथे सर्व पोळी बारीक करून घेतली आणि आता इथे तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये हिंग, मेथीदाणे आणि जिरं घातलेलं आहे. सॉरी, सोप आहे, जिरं नाही. तर ते व्यवस्थित थंड होऊ द्यायचं आपल्याला अर्धा ते एक तास. ते थंड होईपर्यंत इकडे मसाल्याची तयारी. तर इथे मोहरी भाजून घेतलेली आहे. इथे मोहरीची डाळ पण वापरू शकता, पण मी मोहरी घेतलेली आहे. पाच मिनटं परत परत भाजायची ती आणि मिक्सरमध्ये जाडसरच वाटून घेतली. त्यानंतर इथे आता मसाले ॲड करायचे आहे. तर इथे कढई आणि कुठल्याही भांड्याला पाणी असता कामा नये, सर्व भांडे कोरडे पाहिजे. आपला हातसुद्धा कोरडा, नाहीतर मग लोणचं खराब होतं थोडं जरी पाण्याचा अंश लागला तर. त्यानंतर इथे मी मोहरी घातलेली आहे, जी की जाडसर वाटून घेतली, हळद, लाल तिखट आणि ते सर्व चवीनुसार, आपल्याला कोणाला तिखट पाहिजे असते किंवा कोणाला कमी तिखट. त्यानंतर इथे मीठ घातलेलं आहे आणि आता हे सर्व मिक्स करणार. बाकी तर दुसरं काही मसाले ॲड केलेले नाही मी. आणि हे व्यवस्थित मिक्स करून ठेवणार आणि सगळं मिक्स झालं आणि तेल थंड झाल्यानंतरच यामध्ये तेल ॲड करणार आहे. आता झालं असं की तेल थोडं जास्तच गरम झालं आणि गरम तेलामध्येच मी हिंग टाकला तर थोडा तो जळल्यासारखा झाला. तर तो मी बुळाचा जो असतो तो टाकणार नाही हिंग, फक्त ते तेलामध्ये जो मिक्स झालेला आहे तोच टाकणार आहे. तर इथे बघू शकता व्यवस्थित मिक्स केलं, तेल पण छान गार झालं आणि हे तेल मी यावर टाकलेलं आहे. आणि बुडाशी बघा तो हिंग थोडा काळपट झालेला आहे, तो ॲड करणार नाही, तसाच राहू देईल. आणि आता हे परत व्यवस्थित मिक्स करून रात्रभर मी या भांड्यामध्येच ठेवणार आहे, म्हणजे रात्रभरामध्ये तो व्यवस्थित मुरल्या जाईल. आणि दुसऱ्या दिवशी मग काचेच्या भरणीतच ठेवणार. आणि लोणचं कधीही काचेच्या भरणीतच ठेवायला पाहिजे, प्लॅस्टिक किंवा कुठलेही नाही, कारण काचेच्या भरणीमध्ये छान असतो. आणि ती भरणी पण उन्हामध्ये दीड ते दोन तास सुकत ठेवलेली आहे, जेणेकरून ते व्यवस्थित सुकल्या जाईल आणि त्यातल्या त्यात लोणचं पण छान राहील त्यामध्ये. तर असा माझा आजचा छोटासा ब्लॉग होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता भरणी मी उन्हामध्ये दोन ते तीन तास ठेवलेली आहे आणि ही कढई पण उन्हामध्ये ठेवलेली होती साधारणतः अर्धा एक तास. आता हे सर्व लोणचं भरणीमध्ये काढून घेणार. त्याला मी कापड बांधणार नाही, साधं झाकणच लावून ठेवेल आणि ही भरणी परत उन्हामध्ये अर्धा एक तास ठेवणार आहे. तर बघू शकता किती छान असं लोणचं तयार झालेलं आहे. कमीत कमी याला आठ ते दहा दिवस लागेल मुरायला, त्यानंतरच ते खाय खायच्या कामी पडेल. तर एका किलोचं म्हटलं तर ह्या भरणीमध्ये छोटंसं कमी वाटलं मला, परत एक किलोचं टाकणार. पण आता आधी बघते हे लोणचं कसं होते काय होते ते. तर अशा पद्धतीने माझा आजचा छोटासा व्हिडिओ होता. आणि बघू शकता इथे सर्व लोणचं काढून घेतलेलं आहे आणि आता ही भरणी परत उन्हामध्ये अर्धा तास ठेवणार मी. आणि आंब्याच्या लोणच्यापेक्षा आवळ्याचं लोणचं छान वाटते. कोणी याच्यामध्ये गूळ वापरतात, पण मला गूळ नाही आवडत आणि आमच्याकडे असंच खातात सर्वजणं. आता पुढच्या वेळेस आवळा कँडी करणार, ते पण तुमच्याशी शेअर करील. तर अशा पद्धतीने माझा आजचा दिवस होता. तर बघू शकता लोणचं इतकं झालेलं आहे एका किलोमध्ये आणि ही भरणी दोन किलोची आहे. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.